मनापासून स्वागत आहे निवडणूक झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये आपली बऱ्याच दिवसापासून भेट नव्हती आज योगायोगाने एक विषय समोर आला त्यानिमित्तानं आपण सर्वांना निमंत्रित केलं होतं आपण सर्वजणांना तर आम्ही आपले आभारी आहोत सध्या जो सर्वच माध्यमातून जो विषय गाजतो आहे नवीन जे शासनाने योजना जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर त्या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जिल्ह्याभरामध्ये जे संभ्रमाचं वातावरण आहे आणि काही मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही पंधरा तारखेलाच बंद होणार आहे बाकीच्यांना मिळणारच नाही असे काही काही लोकांनी परिपूर्ण माहिती न घेता काही अफवा पसरल्यामुळं महिला भगिनींची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सेतू केंद्रावर झालेली आहे आणि त्याचे पडसाद सर्वत्र उमटत आहेत नाराजी पण पब्लिकमधून येत आहेत त्या अनुषंगानं आणि काही काल सभागृहामध्ये चर्चा होऊन काही शासन निर्णयामध्ये पण काही बदल करण्यात आलेला आहे तर त्या अनुषंगानं आपल्या माध्यमातून माहिती समस्त जिल्ह्यातील आपल्या माता भगिनीपर्यंत पोचवावी आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना जो एक मानसिक त्रास या माध्यमातून होतो आहे ते थांबवावा आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी जिल्हाभरामध्ये करावी आणि एकही लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतो आहोत सांगता तर यामध्ये दोन तीन मुद्दे फक्त अधोरेखित करायचे आहेत एकतरी पहिला जो विषय होता की पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंधरा तारखेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत असा विषय होता पहिल्या याच्यामध्ये आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत की काय पण आपल्या माध्यमातून सर्वांना मला ही माहिती द्यायची आहे की आता ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे आणि पहिले याच्यामध्ये पहिला टप्पा असा शब्द वापरला होता म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा अर्ज स्वीकारले जाणारच होते परंतु काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आणि लोकांनी खूप गर्दी अर्जासाठी केलेली आहे पण आता जे आहे त्याच्यामध्ये ती मुदत आपली आता एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे त्यामुळं कुठेही काही गर्दी करण्याची गरज नाही आहे त्यानंतर दुसरा असा अर्थ काही जण घेऊ शकतील किंवा एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे म्हणजे आपल्याला दोन महिने उशीर होईल दोन महिन्याचा लाभ जाईल परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी अर्ज स्वीकृत केला तरी एक जुलैपासूनच त्याचा लाभ दिला जाणार आहे बरोबर आहे त्यामुळं अर्ज जरी उशिरा स्वीकारला तरी त्याच्यामध्ये लाभ मिळायला काही अडचण येणार नाही काय आहे याच्यामध्ये नारी शक्ती दूत नावाचं ऍप आहे नारी शक्ती दूत प्ले स्टोअर वर हे ॲप दिलेलं आहे आणखी ती पूर्णपणे ऍक्टिव्हेट झाला नाही काल रात्रीच देणार होते पण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आला आज आता त्यांनी टाकला आहे परंतु आणखी तो पूर्ण इफेक्टिव्हली काम झालं नाही त्याच्यावर काम चालू आहे म्हणून सांगण्यात आलं संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तो, तो, तो फुल्ली ॲक्टिवेट होऊन जाईल तर या ॲपवर जे आमचे कर्मचारी आहेत मी माझं तर आमचं तर नियोजन असं झालंय की जे गावातले लाभार्थी त्यांना बोलून घ्यायचं आपल्या आपल्या कर्मचाऱ्याच्या मदतीनंच ते फॉर्म भरायचं पण एखादी लाभार्थी एज्युकेटेड आहे मोबाईल हँड करू शकतात तर ती घरी बसून सुद्धा मोबाईलवर ऍप डाउनलोड करून ते फॉर्म भरू शकतो विषय असा आहे की फॉर्म फार सोपा आहे मिनिमम जे माहिती लागणार आहे तेवढीच आहे परंतु त्याच्यासोबत जे डॉक्युमेंट द्यायचे तीन चार ते स्कॅन करून अटॅच करणं हे सगळ्याला जमणार नाही त्याच्यामुळं आम्ही आमच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून <crushed flute> लाभार्थी सुद्धा घरी बसल्यावर त्यांच्याकडे सगळी जी सुविधा असेल त्यांच्या मोबाईलवर तर ते त्यांच्याकडचे डॉक्युमेंट मोबाईलवर ऑटोमॅटिक स्कॅन होतात अटॅच पण करता येतो त्या पद्धतीनं जर केलं तर ते सर्व्हरला डाऊन होत हे होतात म्हणजे कुठं नेऊन द्यायची गरज नाही आहे कुठं रांगेत थांबण्याची गरज नाही आहे सगळे फॉर्म ऑनलाईन घ्यायचे आम्ही काही गावामध्ये रेंज नसणार आहे मोबाईल काही लोकांकडे नसणार आहेत तर अशा ठिकाणी आम्ही मॅन्युअल फॉर्म भरून घेणार आहोत आणि आमच्या लोकांकडून ते फॉर्म अपलोड करणार आहोत

याचं ऍप ऑन गोईंग होतं म्हणजे बजेटमध्ये डिक्लेअर केल्यानंतर ऍप त्या अंतिम टप्प्यात होतं त्याच दिवशी शासन निर्णय निघाला आणि त्याच दिवशी आम्ही रात्री बैठक घेतली जिल्हास्तरीय समितीची बैठक आम्ही त्याच दिवशी रात्री घेऊन याचं पहिलं प्लॅनिंग आम्ही केलं होतं परंतु जशा बातम्या आल्या सगळ्या माध्यमातून तसे हे जे पात्र लाभार्थी आहेत यांना असं वाटलं की आता हे लवकरात लवकर हे स्कीम बंद होईल किंवा पंधरा तारीखच आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं रुमर पसरतात इतर वेळेस तशा रुमर पसरल्या आणि कुणीही आव्हान न करता लोक सगळे शेतूवर आले आता शेतू केंद्रावर कोण स्वीकारणार आहे ज्याला अधिकारच नाही अद्यापही आहे त्या महिलांना माहितीच नाही ते बंद आज आज त्या आज त्यासाठी मला बोलवलंय सगळं माहिती करून द्यावी लोकांना लावलेलं सुद्धा नाही काय बघा सेतू केंद्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना ही जी योजना आहे उत्पन्नाचा दाखला काय फक्त ह्याच योजनेसाठी लागतो शकला नाही सध्या शाळेचे आठवर्ष चालू आहेत खत बी बिबियानासाठी लाभ चालू आहे अनेक डीबीटीच्या ज्या योजना आहेत त्याला हे सगळे दाखले लागत असतात आता जेव्हा शाळा सुरू झाल्या तेव्हा पण गर्दी झाली आता ही योजना जाहीर झाल्यावर महिलांची संख्या वाढली त्याच्यामुळे ह्या योजनेसाठी असाल असा अंदाज आहे पण सेतू केंद्रवाल्यांना काय करायचे अर्ज आले त्यांना त्याची फीस मिळणार आहे त्यांचं काम त्यांनी चालू ठेवले परंतु काल सर्वच माध्यमातून जाणं गरजेचं आहे जेणेकरून या माता भगिनीचा त्रास कमी झाला पाहिजेत त्यानंतर मुख्य उद्देश या अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्वाचे आहेत एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला आणि यामुळं खरी सेतू केंद्रावर तहसील ऑफिसमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे आणि त्याच्यातून काही ठिकाणी लुटीचे प्रकार झाल्याच्या जा बातम्या काही लोकांचे फोन हे सुरू झाले आता त्यामध्ये पण काल शासनाने सुधारित निर्णय घेतलेला आहे आणि रहिवासी दाखला जे बंधनकारक होता ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून महाराष्ट्रात राहत असल्या संदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्याने चार, चार कागदपत्र दिलेले आहेत एक रेशन कार्ड दुसरं आपलं इलेक्शन कार्ड जे आता मॅक्झिमम लोकाकडे आहे त्याच्यामुळे मला वाटत नाही आता सेतूमध्ये कोणी येईल म्हणून रेशन कार्ड मतदार ओळखपत्र त्याच्यानंतर टी सी काही ना तर शिक्षण झालेलं असतंय आणि कुठं ना कुठंतरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो तो दाखला म्हणजे रेशन कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचा दाखला आणि ग्रामपंचायतकडून किंवा नगरपरिषदकडून कडून बर्थ सर्टिफिकेट घेतलं जातं मॅक्झिमम लोकांकडून तर ते जन्माचा दाखला म्हणजे हे चारपैकी कुठलाही कागद त्यांच्याकडे असेल तर त्यांना मुद्दाम होऊन रहिवासी दाखला काढण्याची गरज नाही आणि त्या रहिवासी दाखल्याची या अर्जासोबत जोडण्याची काही आवश्यकता नाही ह्या चारपैकी निश्चितपणे घरी एखादं एक कागद त्यांना सापडणार आहे तर हा एक मेजर इश्यू आहे तो त्यांच्यापर्यंत गेला पाहिजेत की रहिवासी दाखल्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी करायची नाही दुसरा विषय होता उत्पन्नाच्या दाखल्याचा उत्पन्नाचा दाखला हा महत्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत केशरी आणि पिवळे रेशन कार्ड ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही त्यामुळे ती पण आता आठ काढल्यामुळे त्याच्यात आणखी पंच्याहत्तर ऐंशी टक्के महिला याच्यातून सूट हो मिळतील आणि मग ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्यांची गरज असणार आहे आणि आम्ही कालच तहसीलदार बी डीओची जॉईंट मिटिंग घेतलेली आहे आज आम्ही शेतूचे जे जिल्हा प्रमुख आहेत आणि तालुक्यात कॉर्डिनेटिंग करणारे तहसीलदार आहेत यांची पण बैठक घेतली आणि आता ग्रामसेवकांची विसी म्हणजे आपल्या एक पारदामेंटाच्या बैठकीनंतर आपण विसी ठेवलेली आहे आपण संपूर्ण ग्रामस्तरावरचं हे अर्ध अर्धासंदर्भातलं नियोजन केलेलं आहे ते नियोजन आपल्याला सी ओ साहेब सांगतीलच इथं दोन्ही महिला बालकल्याणचे अधिकारी आहेत जिल्हा परिषदचे आणि स्टेटचे तर ह्याच्यामध्ये काल ज्या दृष्टी झाल्या त्याच्यामध्ये ह्या संदर्भातला आहे पुन्हा शेतीची आठ वगळली तो तोपर्यंत एक विषय आहे पुन्हा वयाची जी मर्यादा होती पहिलं एकवीस ते साठ होती ते आता एकवीस ते पासष्ट केलेली आहे तर ह्या दोन तीन गोष्टी परत अधोरेखित करत असताना जिल्ह्यातल्या आपल्या समाज तमाम महिलांना हे अस्वस्थ केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल म्हणजे आता मुळातच त्यांना शेतूवर याची गरज नाही फार पाच दहा टक्के लोकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी यावं लागेल तर त्यासाठी सुद्धा आम्ही शेतू धारकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि आमचे जे ग्रामस्तरावरचे तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी आहेत यांनासुद्धा रॅन्डमली शेतू केंद्राला विजिट देऊन त्या ठिकाणी कुठल्या महिलांकडून आर्थिक दुबाडणूक किंवा आर्थिक पिळवणूक काय होत आहे का कसं याची तपासणी करायला सुद्धा